दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव शहरात अनंत बिल्डिंगच्या टेरेसवर असलेल्या आयडिया कंपनीच्या रेंज टॉवरला दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान अचानक आग लागली. या घटनेनं माणगाव बाजारपेठेत एकच खळबळ माजली. यावेळी माणगावचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता यांच्यासह बहुउद्देशीय आपत्कालीन वाहन आणि टीमही दाखल झाली होती. आग विझवण्यासाठी प्रथम माणगाव वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस शिवराजे बांडे व पोलीस निवास साबळे यांनी सर्वप्रथम जाऊन टॉवरचं चालू इंजिन बंद केलं. जवळपास 12:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आग आटोक्यात आणून पूर्णपणे विझवण्यात आली. ही आग टॉवरवर शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. ही आग जर आटोक्यात आली नसती आणि इतरत्र पसरली असती तर बिल्डिंगमध्ये असणारे महावितरण कंपनीचे कार्यालय, त्याखाली असलेली माणगाव बँक ऑफ इंडिया शाखेचे कार्यालय आणि व्यावसायिकांचं देखील मोठं नुकसान झालं असतं. मात्र पोलीस प्रशासन आणि नगरपंचायत प्रशासनाच्या प्रसंगावधानामुळे हा मोठा अनर्थ टळलाय. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.